नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे जी के आणि करंट अफेअरचे प्रश्न कव्हर करणार आहोत. यामध्ये घेतलेले जी केचे प्रश्न आपण गेल्या वर्षीच्या पोलीस भरतीमधून घेतलेले आहेत आणि करंट अफेअरचे प्रश्न आपण डेली बेसिसवर घेतलेले आहेत. चला प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला? उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करायचं आहे बघा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणाऱ्या ऑप्शन क्रमांक बी तारापूर. ठीक आहे, भारतातील जो पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे तो पालघर जिल्ह्यामधील तारापूर, ठीक आहे, पालघरमधील तारापूर या ठिकाणी उभारण्यात आला. कधी? एकोणीसशे एकोणसत्तर. ठीक आहे, एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये हा प्रकल्प पालघरमध्ये उभारण्यात आला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी उद्घाटन केलं होतं. ठीक आहे, इंदिरा गांधी. आता हा जो प्रकल्प आहे तो जनरल इलेक्ट्रिक या अमेरिकन कंपनीच्या सहाय्याने उभारण्यात आला. कोणत्या? जनरल इलेक्ट्रिक या अमेरिकन कंपनीच्या सहाय्याने. ठीक आहे, या ठिकाणी पोखरण आहे बघा महत्त्वाचा ऑप्शन. भारताची पहिली अणुचाचणी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये पोखरण या ठिकाणी झाली होती. पोखरण हे राजस्थानमधील एक ठिकाण आहे. या पहिल्या चाचणीला स्माइलिंग बुद्धा, ठीक आहे, हसणारा बुद्ध असं नाव देण्यात आलेलं होतं. ठीक आहे, भारताची पहिली चाचणी एकोणीसशे चौऱ्याहत्तर राजस्थानमधील पोखरण. त्यानंतर प्रश्न आहे बघा, मराठीतील पहिले साप्ताहिक दर्पण कोणी सुरू केले होते? उत्तर कमेंट करायचं आहे. योग्य उत्तर असणार आहे बघा ऑप्शन क्रमांक ए बाळशास्त्री जांभेकर. ठीक आहे, मराठीतील पहिले वृत्तपत्र जे आहे ते बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले होते. नाव होतं दर्पण, हे साप्ताहिक होतं. ठीक आहे, बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी पत्रकारितेचे जनक असं म्हटलं जातं. ठीक आहे, का तर त्यांनी मराठीतील पहिलं वृत्तपत्र सुरू केलं होतं. यासाठी प्रथम अंक प्रकाशन हा सहा जानेवारी अठराशे बत्तीसमध्ये झाला होता. ठीक आहे, या साप्ताहिकाचं जे प्रथम प्रकाशन आहे ते सहा जानेवारी अठराशे बत्तीसला झालेलं होतं. सहा जानेवारी हा जो दिवस आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकरांचा जन्मदिन किंवा जन्मतारीख मला कमेंट करून सांगायची आहे. या ठिकाणी गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक वृत्तपत्र सुरू केलं होतं अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये. त्यानंतर नानासाहेब परुळेकर यांनी सकाळ हे वृत्तपत्र सुरू केलं होतं एकोणीसशे बत्तीसमध्ये. त्यानंतर बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केलेली होती अठराशे एक्क्याऐंशीमध्ये.
केसरी हे मराठी वृत्तपत्र होतं आणि मराठा हे इंग्रजी वृत्तपत्र होतं. त्यानंतर प्रश्न आहे, पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी छत्रपती संभाजीनगर. पितळखोरा ही जी लेणी आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गिरणा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? योग्य उत्तर असणार आहे बघा ऑप्शन क्रमांक सी तापी. ठीक आहे, गिरणा ही तापी या नदीची उपनदी आहे. त्यानंतर प्रश्न आहे, Central Water and Power Research Centre राज्यात खालीलपैकी कोठे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पुणे. ठीक आहे, Central Water and Power Research Centre राज्यामध्ये पुणे या ठिकाणी आहे. याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे सोळामध्ये. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा ठरण्याचा मान कोणत्या जिल्ह्याला मिळालेला आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा आहे सिंधुदुर्ग. याची घोषणा झाली होती एकोणीसशे सत्त्याण्णव या वर्षी. आता महाराष्ट्र पर्यटनाचं घोषवाक्य देखील परीक्षेत विचारलेलं आहे. अमर्यादित महाराष्ट्र असं आपल्या महाराष्ट्र पर्यटनाचं घोषवाक्य आहे. ठीक आहे, अमर्यादित महाराष्ट्र. त्यानंतरचा प्रश्न आहे, आधुनिक इतिहासातील सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश कोणता? याचं योग्य उत्तर कमेंट करायचं आहे. उत्तर असणार आहे बघा ऑप्शन क्रमांक सी व्हेनेझुएला. ठीक आहे, आधुनिक इतिहासामधील सर्व हिमनद्या गमावणारा जो पहिला देश आहे तो व्हेनेझुएला आहे. हा जो देश आहे तो दक्षिण अमेरिका या खंडामध्ये असलेला एक देश आहे. ठीक आहे, दक्षिण अमेरिका. त्यानंतर याची राजधानी आहे बघा कराकस. ठीक आहे, कराकस नावाची राजधानी आहे व्हेनेझुएलाची. अलीकडेच बघा याच देशाच्या राष्ट्रपतींना किंवा राष्ट्राध्यक्षांना अमेरिकेच्या सैन्याने उचलून नेलेलं होतं. महत्त्वाचा हा देश आहे. त्या राष्ट्राध्यक्षांचं नाव कमेंट करून सांगायचं आहे ज्यांना अमेरिकेने उचललेलं होतं. याचं चलन जे आहे ते बोलिवार नावाचं चलन आहे. ठीक आहे, बोलिव्हार नावाचं चलन आहे व्हेनेझुएला या देशाचं. त्यानंतर प्रश्न आहे, एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये चिपको आंदोलन कोणत्या राज्यात सुरू झाले होते?
योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी उत्तराखंड. ठीक आहे, चिपको हे आंदोलन उत्तराखंड राज्यामध्ये सुरू झालं होतं. हे जे आंदोलन आहे ते जंगलतोड थांबवण्यासाठी सुरू करण्यात आलेलं होतं. ठीक आहे, याचं नेतृत्व केलं होतं सुंदरलाल बहुगुणा, चंडीप्रसाद भट्ट, ठीक आहे, अशा महत्त्वाच्या नेत्यांनी. सुंदरलाल बहुगुणा हे महत्त्वाचं नाव आहे, लक्षात ठेवायचं आहे. हे नाव कोणाशी संबंधित आहे असा प्रश्न विचारलेला आहे, तर चिपको आंदोलनाशी संबंधित हे नाव आहे सुंदरलाल बहुगुणा. ठीक आहे, उत्तराखंड या ठिकाणी राजधानी आहे बघा डेहराडून. सध्याचे मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी, सध्याचे राज्यपाल आहेत गुरमीत सिंग. देवभूमी म्हणून ओळखलं जातं उत्तराखंडला. याच ठिकाणी गंगा नदीचा उगम होतो उत-, गंगोत्री या ठिकाणी. ठीक आहे, त्यानंतर you see C कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य हे उत्तराखंड हेच आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, सतीची प्रथा कोणत्या गव्हर्नर जनरलने बंद केली? योग्य उत्तर असणार आहे बघा लॉर्ड विल्यम बेंटिक. ठीक आहे, लॉर्ड विल्यम बेंटिक याने सतीची प्रथा बंद केली. त्यानंतर प्रश्न आहे, डायनामाइटचा शोध कोणी लावला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अल्फ्रेड नोबेल. ठीक आहे, अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइटचा शोध लावलेला होता अठराशे सदुसष्टमध्ये. ठीक आहे, अठराशे सदुसष्टमध्ये लावला होता. या ठिकाणी थॉमस एडिसन आहेत, यांनी विद्युत दिव्याचा शोध लावलेला आहे. अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी टेलिफोनचा शोध लावलेला आहे. जेम्स वॅट यांनी वाफेच्या इंजिनचा शोध लावलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, अर्थशास्त्राचा जनक म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख कराल? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी ॲडम स्मिथ. अर्थशास्त्राचा जनक म्हणून ॲडम स्मिथ यांना ओळखले जाते. यांचा एक ग्रंथ विचारला जातो, वेल्थ ऑफ नेशन, ठीक आहे, किंवा राष्ट्रांची संपत्ती, राष्ट्राची संपत्ती हा जो ग्रंथ आहे तो विचारला जातो. ॲडम स्मिथ यांचाच हा ग्रंथ आहे. पुढील प्रश्न आहे, ॲबेल पुरस्कार कोणत्या विषयासाठी दिला जातो? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए गणित. ॲबेल हा पुरस्कार गणित या विषयासाठी दिला जातो. नॉर्वेचे प्रसिद्ध गणिततज्ञ निल्स हेनरिक ॲबेल, ठीक आहे, निल्स हेनरिक ॲबेल यांच्या स्म सन्मानार्थ हा पुरस्कार दिला जातो नॉर्वे, ठीक आहे, नॉर्वेमध्ये. याची सुरुवात कधी झाली विचारलं तर दोन हजार एकमध्ये नॉर्वे सरकारतर्फे हा पुरस्कार दिला जातो. दोन हजार एकमध्ये सुरुवात झाली. पहिला पुरस्कार देण्यात आला दोन हजार तीनमध्ये. ठीक आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, बारावी फेल हा चित्रपट कोणत्या I P S अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, मनोज कुमार शर्मा. बारावी फेल हा जो चित्रपट आहे तो मनोज कुमार शर्मा या I P S अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे. त्यानंतर प्रश्न आहे, वारंवार उद्रेक होणारा सेमेरू ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, इंडोनेशिया. ठीक आहे, इंडोनेशियामधील जावा बेट, ओके, नाव लक्षात ठेवायचे, जावा बेटावर हा ज्वालामुखी आहे. कोणता? सेमेरू नावाचा. ठीक आहे, सेमेरू नावाचा ज्वालामुखी आहे. हा एक जागृत ज्वालामुखी आहे ज्याचा वारंवार उद्रेक होत असतो. इंडोनेशियाची राजधानी विचारली जाईल तर जकार्ता. खंड जो आहे तो आशिया खंडामधील हा देश आहे इंडोनेशिया. राष्ट्रपतींचं नाव प्रबोवो सुबियांतो. ठीक आहे, राष्ट्राध्यक्ष आहेत प्रबोवो सुबियांतो इंडोनेशियाचे. चलन आहे रुपिया. ठीक आहे, इंडोनेशियन रुपिया. जगातील सर्वात मोठा मुस्लिम देश कोणता विचारलं तर इंडोनेशिया हेच उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? कोणी केलेली आहे? तर बघा, श्यामजी कृष्ण वर्मा. ठीक आहे, श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना केली. कधी? एकोणीसशे पाचमध्ये. त्यानंतर प्रश्न आहे, भंडारदरा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, अहिल्यानगर. भंडारदरा हा जलविद्युत प्रकल्प अहिल्यानगर जिल्ह्यात आहे, प्रवरा नदीवर आहे. ठीक आहे, प्रवरा या नदीवर आहे. त्यानंतर प्रश्न आहे, मुख्यमंत्री एती कोळी दुती पात योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, आसाम. ठीक आहे, आसाम या राज्य शासनाने मुख्यमंत्री एती कोळी दुती पात योजना सुरू केलेली आहे. आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? हिमंता बिस्वा शर्मा. ठीक आहे, आसामची राजधानी दिसपूर. त्यानंतर प्रश्न आहे, अर्थसंकल्प दोन हजार सव्वीसमध्ये एकही रुपयाची तरतूद न केलेले चाबहार बंदर डॅश डॅश देशाचे आहे. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, इराण. ठीक आहे, एकही रुपयाची तरतूद न केलेले चाबहार हे बंदर इराण या देशाचे आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार सव्वीस पुरुष एकेरीचा विजेता खालीलपैकी कोण ठरला आहे?
योग्य उत्तर आहे कार्लोस अल्कराज. ठीक आहे, कार्लोस अल्कराज हा ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार सव्वीस पुरुष एकेरीचा विजेता ठरलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, सध्या चर्चेत असणारे लिव्हिंग रूट ब्रिज खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? योग्य उत्तर ऑप्शन सी मेघालय. लिव्हिंग रूटसाठी जे प्रसिद्ध स्टेट आहे ते मेघालय आहे. ठीक आहे, लिव्हिंग रूट ब्रिज म्हणजेच झाडांच्या मुळापासून तयार झालेले हे ब्रिज असतात आणि यासाठी मेघालय हे अतिशय प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गल्फूड दोन हजार सव्वीसचे आयोजन खालीलपैकी कोणत्या शहरात करण्यात आले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दुबई, यू ए ई. त्यानंतर प्रश्न आहे, तिसरी आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषद दोन हजार सव्वीसची बैठक कोठे पार पडली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कोची, केरळ. त्यानंतरचा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये P M Svanidhi credit card P M Narendra मोदींनी कोठे लॉन्च केले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तिरुवनंतपुरम, केरळ. केरळची राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये पी एम स्वनिधी क्रेडिट कार्डचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. शेवटचा प्रश्न आहे, जागतिक पाणथळ भूमी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी दोन फेब्रुवारी.